अ, नमस्कार भावांनो, N R I goat farm. आज आपण कोंबड्यांचा बाजार, चाकणचा बाजार कव्हर केला. तिथं बघितले काही कोंबड्यांचे व्यापारी बघितले, काही अंड्यांचे डीलर बघितले, म्हणजे घरगुती अंडे घेऊन येणारे डीलर, म्हणजे स्वतःचे हे करणारे ते बघितले. कोंबड्यांचा रेट बघितला आणि कोणचे कोंबडे होते ते बी बघितले. चांगले जेवढा कवर करता येते तेवढा व्हिडिओ कवर करून घेतले घेत करून घेतले आहे. पण आपल्याला कमेंट करा अजून कशाबद्दल व्हिडिओ बघायचा असेल, कुठल्या पक्षावर काय असेल ते कमेंट करून सांगा. भेटू सूर्य पुढच्या व्हिडिओला. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार मावशी. नमस्कार म्हणलं.
नमस्कार.
अं, आज क- काय आणलेत कोंबडे? किती किती कोंबडे आणलेत?
कोंबड्या आणले. हा, वीस आणले होते, वीस.
अं, काय सकाळपासून काय आहे मागणी?
खपले आता चार.
चार कपले. काय रेट नाही कपले?
हा, सहाशे ने खपले.
सहाशे ने कपले का?
हो.
फायनल रेट आहे का कमी जास्त होतोय?
कमी जात होत ना, कोण पाचशेला मागते.
पाचशेला मागतो. कोंबडी की काय रेट नाही?
कोंबडी पण पाचशेला जाते पण आता.
आपलं नाव काय मावशी जरा सांगा.
शारदा भीमराव कोळेकर.
तुम्ही प्रॉपर चाकणचेच आहे का?
हा.
हा का? तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
बहात्तर शहात्तर
एक एक मिनिट, एक मिनिट. सांगा नंबर.
बहात्तर शहात्तर पासष्ट पंच्याऐंशी त्र्याऐंशी.
हा हा ठीक आहे, ठीक आहे. बघा, असे गावरान कोंबडे आहेत, चांगले प्युअर गावरानमध्ये. अं, यांचा या मावशीचा नंबर दिलेला आहे, आपण कॉन्टॅक्ट करा गावरान कोंबड्यांसाठी.
सातशे रुपये, सातशे.
हा बघा, असे गावरान कोंबडे, असे व्यापारी असतील. हा बघा, गावरान कोंबडे. हा बघा, गावरान कोंबडे असे रेटने मागतात बघा. एकत्र सगळे मागतात आणि काय सहाशे सातशे सातशे रुपये रेट चालूला आहे कोंबड्यांचा. बघू आपण दुसऱ्याकडं. अं, नमस्कार दादा. नमस्कार म्हणलं.
नमस्कार.
अं, कुठून आले?
वेताळी चाष्टा माल.
नाव काय तुमचं?
दिनेश शिंदे.
आज किती कोंबड्या आणल्या?
आणल्यात वीस.
काय रेट आहे आज?
रेट आहे चारशे रुपये.
चारशे रुपये. प्युअर गावरान आहे का का कावेरी आणले?
कावेरी, कावेरी.
गावरान आणलेत का?
हो.
अं, काय रेटने सांगितलं म्हणजे पिं- अं, कोंबडी अंडेवाली?
चारशे रुपये.
चारशे रुपये अंडेवाली.
हो.
आणि बिगर अंडेवाली?
बिगर अंड्यावाली तीनशे रुपये.
तीनशे रुपये. प्युअर गावरान आहे काय?
हो.
बरोबर. तुमचा नंबर सांगा एकदा.
नव्याण्णव पंच्याहत्तर छत्तीस एकोणीस त्र्याऐंशी.
हा हा ठीक आहे. व्हॉट्सअप नंबर आहे ना?
हो.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद दादा. असे बघा गावरान कोंबड्या विक्री चालू आहे बघा. प्युअर गावरानमध्ये कोंबड्यांचं.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज अ, कुठले कुठले कोंबड्या आणल्यात?
आज आम्ही डीपी क्रॉस गावरान मिक्स कोंबड्या आणल्यात.
तुमचा बघा.
हा पोल्ट्री फार्म माझा.
अ, ते- अ, तुम्ही प्रॉपर कुठले?
अकलूज.
अकलूजचे आहे का?
हो.
कंटिन्यू बाजारामध्ये असतात का?
हो, कंटिन्यू कंटिन्यू.
अ, आजचा बाजार काय रेट आहे?
एकशे ऐंशी रुपये किलो.
प्युअर गावरान?
नाही नाही, मिक्स.
मिक्स आहे. कावेरी?
कावेरी.
कावेरी आहे का? बरं बरं बरं. यांच्याकडे कावेरी भेटतात. आपण यांचा नंबर घेऊ. तुमचा नंबर सांगा ना दादा.
एक्क्याऐंशी ऐंशी ऐंशी अठरा सत्तेचाळीस.
हा. व्हॉट्सअप नंबर आहे का?
हा, व्हॉट्सअप नंबर.
ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद काका. नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, कुठून आले?
आम्ही राजगुरुनगर, खेड.
राजगुरु राजगुरुनगर मध्ये आले. तुमचा पोल्ट्री फार्म आहे का?
हा, पोल्ट्री फार्म नाही आपण, पोल्ट्री फार्म स्वतःचा आहे, पण खरेदी करतो आपण.
पोल्ट्री फार्म आहे का तुमचा? हा हा. खरेदी करतो का? अ, शेतकऱ्याकडून करता का ग- ग- शेतकऱ्याकडून.
शेतकरी शेतकऱ्याकडून खरेदी करतो.
काय रेटने आज कोंबड्या आल्या आणि कुठल्या आल्या?
आता कोंबड्या विकत आणलेले आपण एक- एकशे पंचावन्न.
एकशे पंचावन्न. आणि काय रेटने?
एकशे ऐंशी, पंच्याऐंशी.
प्युअर गावरान आहे का?
हा, नाही, कावेरी आहे.
कावेरी आहे का?
कावेरी
बर बर बर. आणि काय वजनामध्ये भरतात का- कावेरी?
आहे. दीड किलो नरवा दीड किलोचे येतो आणि मादी एक किलो अकराशे ग्राम.
हा हा. अकराशे. आणि दीड किलोचा समजा अ, किती पर्यंत जातात अ, कोंबडा?
अं, कोंबडीचं वजन केलं तर समज साडेतीनशे रुपये जात कोंबड्याचं.
जातो का?
आणि कोंबडी जातं तीनशे पर्यंत जातं.
तीनशे रुपये पर्यंत कोंबडा जातो. आणि अ, वजनामध्ये घेतलं तर काय रेट मध्ये बसेल आपल्याला? एक तीन किलोचा कोंबडा समजा.
आपल्याला वजन किलोवर घ्यायचं असेल तर एकशे नव्वद, एकशे ऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये.
हा का? तुम तुमचा नंबर सांगा ना.
हा, अठ्ठ्याण्णव बावीस नव्याण्णव शहात्तर पंचवीस.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद दा.
ओके, धन्यवाद.